ती म्हणते, झालं अजून नाही, आणि तुम्ही विचारता, अजून किती वेळ लागणार? पुरुष लवकर तयार होतो आणि बरेचदा लवकर थांबतो. पण बाईसाठी मात्र सुरुवात इतकी सोपी नसते. तिला शरीरानेच नव्हे तर मनानेही तयार व्हावं लागतं. म्हणून प्रश्न हा नाही की किती वेळ घ्यायचा. प्रश्न असा आहे, तिला पूर्ण समाधानी वाटण्यासाठी किती वेळ पुरेसा असतो? संशोधन काय सांगतं? सरासरी संबंधाचा वेळ जगभर पाहता पाच ते सात मिनिटांच्या दरम्यान असतो. पण या वेळेत बहुतेक पुरुष समाधानी होतात. स्त्री मात्र अजूनही तिच्या अनुभवाच्या मध्यावर पोहोचलेली नसते. स्त्रीसाठी दहा ते वीस मिनिटं हा वेळ अधिक योग्य मानला जातो. तो वेळ फक्त मुख्य कृतीसाठी नव्हे, तर आधीपासूनची सुरुवात करून हळूहळू विश्वास वाढवून तिचं शरीर आणि मन दोन्ही मोकळं करण्यासाठी. कारण काय? स्त्रीची उत्तेजना प्रक्रिया हळूहळू वाढते, ती एकदम वाढत नाही. तिला वेळ हवा असतो ओलसरपणा तयार होण्यासाठी, भावना जागृत होण्यासाठी आणि तिच्या मनाला हो म्हणायला. आणि इथेच पुरुष गडबड करतो. तो थेट मुख्य कृतीकडे जातो. बाईचा मेंदू मात्र अजून हातातल्या गोंजारणीत अडकलेला असतो. ती अजून तयारच नसते, म्हणून तिचा अनुभव अर्धवट राहतो. काय करावं? तिला पूर्ण समाधान हवं असेल तर सुरुवात हळूहळू करा. तिच्या अंगावर हळूवार स्पर्श, हलके कुरवाळणं, संवाद, नजरेतले संकेत या सगळ्या गोष्टी तिला तयार कराव्या लागतात. तिचं शरीर तेव्हाच ओलसर होतं आणि मनातून ती तयार होते. तिथूनच खरी सुरुवात होते. जेव्हा तिचं मन तयार होतं तेव्हा तीही उत्सुकतेने भाग घेते. ती स्पर्शाला प्रतिसाद देते, जवळ येते आणि स्वतः पुढाकार घेते. म्हणजे आता ती त्या अनुभवात पूर्ण सामील झालेली असते. पण हे साध्य होण्यासाठी फक्त दोन तीन मिनिटे अपुरे आहे. तिच्यासाठी पंधरा ते वीस मिनिटांचा निवांत वेळ हवा असतो. त्यात घाई नाही, थेटपणा नाही, फक्त जवळीक आणि समजूत. हे लक्षात ठेवा, पुरुषांसाठी ती नाही. ती थोडी खोल विचार करते, थोडी हळू जागते आणि मगच समर्पण करते. बाईचं समाधान हे तुमच्या वेगावर नाही तर वेळ द्यायच्या तयारीवर अवलंबून आहे. तिला ऐका, समजा आणि तिच्या गतीने या अनुभवात शिरा. जेव्हा ती तुम्हाला थांबवत नाही आणि संपूर्णपणे साथ देते, तेव्हाच तुम्ही दोघेही एकाच लाटेवर पोहोचता. तो क्षण तिचं खरं समाधान ठरतो. बायकांना जास्त वेळ लागतो, काहींना थोडा कमी. हे तुमच्या नात्यावर, संवादावर आणि विश्वासावर ठरतं. पण सरासरी विचार केल्यास तिचं समाधान हे पंधरा ते वीस मिनिटांच्या जवळपासचं होतं. काही वेळा तर तिला दोनदा समाधान मिळतं, जर सुरुवात योग्य केली, संवाद कायम ठेवला आणि घाई केली नाही तर. म्हणूनच किती वेळ याचं उत्तर असं द्या, तिला पूर्ण हवं तितका वेळ. तो वेळ तुमच्याकडे असेल तर नातंही टिकेल आणि समाधानही राहील. डिस्क्लेमर, ही माहिती फक्त प्रौढ शिक्षण आणि मार्गदर्शनासाठी आहे. यामध्ये कोणताही अश्लील, आक्षेपार्ह किंवा चुकीचा हेतू नाही. कोणतीही शारीरिक आणि मानसिक अडचण असल्यास कृपया तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या. या व्हिडिओचा उद्देश समाज प्रबोधन व नात्यात समज वाढवणे आहे.